Welcome to Mahi Kitchen. आज आपण गाजरचा हलवा बनवूया आणि त्यासाठी मी हाफ kg गाजर घेतल्यात, अर्धा किलो, आणि ते पाणी टाकून धुवून घेते. स्वच्छ धुवून घ्या. गाजरवरती जे साल असतं ना ते सोलून घेते. आणि जसं की खूप लोकांना गाजरचा हलवा आवडत असतो, पण ते किसण्यासाठी खूप तास जातं म्हणून बनवत नसतात. त्यासाठी एक कृती सांगते मी. सरळ त्याचे मागून पुढून कापून घ्या, बारीक तुकडे करा गाजरचे. ओके, मी अजून एकदा धुवून घेते. आणि हे मी बारीक पीसेस करून घेते गाजरचे. हे आपण मिक्सरमध्ये लावूया, पण एवढं बारीक करू नये की त्याचं ज्यूस निघेल. एकदा ना आपण मिक्सरला वाटी बसवल्यानंतर एकदा आपल्याला मिक्सर ऑन करायचा आहे, पुन्हा ते बंद करायचं आहे, पुन्हा ऑन करून पुन्हा बंद करून असं दोनदा फिरवा, बस तेवढंच. आणि चेक करा, बघा कसं झालं आहे. खूप छान, अगदी बारीकही नाही झालं आहे, जाडही नाही झालं आहे. ह्याचा ना बिना खव्याचं गाजरचा हलवा बनवण्यासाठी लागणारं कृती बघा. आधी मी 1 चमचा तूप घालून घेतलं आहे. तूप गरम झाल्यावरती ड्रायफ्रूट्स घातलेत. अगदी थोडंसं लालसर होईपर्यंत फ्राय करून काढून घेते. मग आपण जे किसून ठेवलं आहे जे गाजर आहे ते टाकत आहे. ते चांगलं परतून घ्या घीमध्ये. तुपात परतून घेतलं ना खूप छान सुगंधही येतं आणि टेस्टही लागते. आता बघू शकतात आपल्या जे गाजरला आहे केशरी रंग येऊ लागला आहे, म्हणजे ते फ्राय होऊ लागलं आहे. आता 1 वाटी मी दूध घेते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला ढाकण लावून घेऊन अगदी 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बघा पूर्ण जे आपलं दूध होतं ते शोषून गेलेलं आहे गाजरमध्ये आणि छान रंगही आला आहे, मऊसरही झाला आहे. आता आपल्याला 1 वाटी साखर घेऊया आणि चांगलं परतून घ्या. 1 किलो जर गाजरचा हलव्यासाठी ना तुम्हाला 1 किलो गाजर, 2 वाटी साखर म्हणजे पाव किलो साखर, 2 वाटी दूध, ओके, आणि 2 चमचे तूप, 2-4 मनुके आणि जे आपण फ्राय करून ठेवलेले ड्रायफ्रूट्स आहे ते घालून घेते आत्ताच.
आणि बघू शकता आपण जे साखर घातलं आहे ना ते शिजून पाण्यासारखं झालं आहे आणि छान एकदम मऊसर लुसलुसीत दिसत आहे. गॅस बंद करून घेतला आहे आणि बघू शकतात आपलं चवीदार सुंदर असं गोड गाजरचा हलवा रेडी. तुम्ही पण नक्की सेम कृती करा. एकदम बिना खव्याचा गाजरचा हलवा पण तुम्हाला असं म्हणजे टेस्ट मला असं लागलं आहे ना जसं की खवा ऑलरेडी आहे त्याच्यात, म्हणून नक्की बघा. मस्त खा, स्वस्त राहा.